रामकृष्ण हरी मंडळी, पहा आमची आजची देवपूजा. चला तर मग देवपूजा वगैरे सगळे पटपट आम्ही आवरलेले, कारण आमच्या गावात आज खूप मोठा कार्यक्रम आहे महायज्ञाचा. तर परभणीचे माजी खासदार तुकाराम रेगे पाटील यांनी हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तर या कार्यक्रमात कार्यक्रम म्हणजे तीनशे तीन हजार एकशे पाच असे यज्ञ आहेत. तर महाराष्ट्रातून आलेले जोड्या जोड्या यज्ञाला मा होम हवन यज्ञाला बसण्यासाठी आणि गावातील पण आहेत, आम्ही नाही बसलेले यज्ञाला. पण चला आपण यज्ञ झाल्यानंतर प्रवचन कीर्तन पण आहे. तर चला मग प्रवचन कीर्तन कार्यक्रम पाहण्यासाठी खूप महाराष्ट्रातून लोक येणार आहेत. तर यज्ञ तर सकाळी सात वाजल्यापासून सुरू झालेले होम हवन, पण आम्ही उशिरा जाणार आहेत नऊ वाजता. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत. महायज्ञाचा समारंभ आम्ही निघालो, चला तुम्ही पण आमच्यासोबत.
पाणी पाजून आत तिथं पाणी घे.
हे यज्ञाचे सगळे आहेत. हा का किती यज्ञ आहेत सगळे. हो बघा ना कुंड हे बघा. हो बघा ना, तीन हजार एकशे पाच आहेत सगळे. एका ना अजून दोन्ही निघायला याच्यात नाही. काय जेवण्याचं इथं आहे, जेवण्याचं हे यज्ञाचा कार्यक्रम आहे. पहा.
अधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु भगवान सर्वात्मक गुरुदेव महाराज की जय. ओम गुरुदेव. आमच्याकडे प्रवचन सेवा आलेली आहे. आम्हाला सगळे माऊली म्हणतात. जेवणाला उशीर होत आहे. सगळ्यात मोठी जर नशा असेल तर पैशांची झालेली आहे. कुठलाही विचार न करता जिथे पैसा मिळेल, जसा मिळेल त्यामागं धावत राहणं आणि त्यांनी जेवढं काही कमवलेलं आहे ते सगळं मागं राहणं. त्यानंतर भोगाची इच्छा समाजाला नशा झालेली आहे. आणि समाजाला ती नशा झालेली आहे. सत्ता मिळाली पाहिजे, वर्चस्व मिळालं पाहिजे, आपलं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, ही एक नशा प्रत्येक व्यक्तीला झालेली आहे.
ते भोग मिळायला पाहिजे. जे डोळ्याला दिसलं, कानाला ऐकू आलं, स्पर्शाला मिळालं किंवा चोखायला चव घ्यायला मिळालं किंवा चांगला वास मिळाला तर ते पण आपल्या जीवनात मिळालंच पाहिजे. असा अट्टहास जीवनात उभा झालेला आहे. आणि सगळ्यात मोठी जी बाधा आहे ती व्यक्तीला मानाची झालेली आहे. कनक, कांता, सत्ता आणि लौकिकता या चार मुद्द्यावर आज संपूर्ण जग वाहून चाललेलं आहे. जो परमार्थ संग्रह, धनसंचय आणि मानपान वाढवतो त्या परमार्थामध्ये प्रत्येक महापुरुषाने, साधू संतांने सगळ्यांनी विचार करायला पाहिजे, बाहेर यायचा प्रयत्न केला पाहिजे. स्मूथ मेंटेनन्स चालण्यासाठी गरजेपुरतं आवश्यकसाठी उत्तम व्यवहार करून शोषण मुक्त, धोका न देता. खोटे शत्रू होतात, काही नात्याने शत्रू होतात, काही व्यवहाराने शत्रू होतात, काही अधिकाराने शत्रू होतात आणि काही फक्त शब्दाने होतात. तर शब्दांनी शत्रूचं नातं वाढणार नाही, त्याची लांबी वाढणार नाही, याची प्रत्येकानं काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे आपल्याला व्यवस्थित जगता येईल. भाविक हो, एक गोष्ट लक्षात घ्या, सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे चार सूत्र आहे. सगळ्यात पहिले सेवा, त्यानंतर सत्संग, नंतर नामस्मरण आणि ध्यान. जो सेवेमध्ये स्वतःला झोकून देतो, कुठल्याही मेव्याची आसक्ती मनामध्ये न धरता, त्याचं जीवन सार्थक होतं. बच्चे बूढे सब कुर्बान, परोपकार में नवनिर्माण. दुसऱ्याचं हित जपायला शिकलं पाहिजे, दुसऱ्याचं हसू जपायला पाहिजे, दुसऱ्याचं मन पण जपायला पाहिजे.
गर्दी हा केली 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 केली. हं. पुलाव आणि बुंदीचा प्रसाद.
अशी बाई इकडे बघा, या म्हणा प्रसाद खायला.
समोर काउंटर लावलेले आहेत. चला, सगळ्या काउंटरला थोड्या थोड्या बाया जायचं.
मंडळी, कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ? आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री. या चॅनलला लवकरात लवकर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.